अहो माझ्यासाठी तांब्यात पाणी तरी घेऊन या, लयच तहान लागली.
शांते, ती बहीण योजना आल्यापासून तुम्हाला तर नोकराच्या वर मपली अवस्था करून टाकली. आणखीन तर खात्यावर पैसे यायचे राहिलेत. पैसे आल्यावर काय काय करशील बाबा, तुपलं तुला ठाव.
बरं बोलून झालं असलं तर आणा ना पाणी.
मी नाही देत पाणी गिनी, प्यायचं असलं तर उठ आणि पी.
असं का? बरं नाही, आज उद्या पडणारच आहेत आमच्या खात्यावर पैसे, मग तुम्हाला दाखवते हो.
पडू देत, मला नाही करत तुपल्या पैशाची.
हा हा माहित आहे, पैशाची लालची तुम्ही. पैसा आल्यावर असा माग पुढं माग पुढं करता ना आपले.
कोण नाही करायला लागलं तुपल्या मागं पुढं.
शांताबाई, ओ शांताबाई. बबिता, एवढ्या रात्री तू काय करतेस बाई इथं? काय झालं? अहो शांताबाई, तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायला आले मी. आनंदाची बातमी? आता बाई पिंट्याच्या नंतर लगेच चार्ज घेतला बाई तुम्ही तर. शांताबाई तुमचं तर काही पण. अहो ती आनंदाची बातमी नाही, दुसरं सांगायला आले मी तुम्हाला. अगं सांग की ग मग लवकर. अगं सांग की काय झालं, एवढी काय खुश झालीस तू? अहो शांताबाई, आपल्या खात्यावर 3-3 हजार रुपये जमा झाले लाडक्या बहीण योजनेचे. काय म्हणतीस काय, 3,000 रुपये जमा झाले? होय शांताबाई, त्यामुळे ते एवढ्या रात्री आले तुम्हाला आनंदाची बातमी सांगायला.
रोजची 90ची सोय झाली भाऊ, आता महिनाभर टेन्शन नाही, पैसाच पैसा. शांते, आले बाबा आपले पैसे, आता आपल्याला काही टेन्शनच नाही आता.
आपले पैसे? आपले नाही, माझे पैसे ते माझे. म्हणे आपले पैसे. प्यायला पाणी द्या म्हणलं तर म्हणे मला गरज नाही तुपल्या पैशाची. थोड्या वेळापूर्वी म्हणलं होतं पाणी द्या म्हणून, तर म्हणे मला नोकरासारखी राहावा लागली, मला नाही तुपल्या पैशाची गरज. आणि आता आपले पैसे कुठून आले मग? ह्या पैशावर तुमचा काहीच अधिकार नाही, हे फक्त मपले पैसे आहेत.
मला माहिती आहे शांते, तुला मपला राग आलाय म्हणून रागा रागात म्हणतीस, पण मला माहिती आहे तुपलं काय आणि मपलं काय एकच. आणि बबिता, ए बबिता, आणि तू एवढ्या रात्री इथं आलीस काय? अगं मी तुला बाहेरच शोधू शोधू बेजार झालो ना.
आता काय स्मशानातून हुडकून काढसान मला मी येले तरी पण पैशासाठी. असं काय तुम्हाला मपलं घेणं देणं नव्हतं, आता काय लय मागं पुढं मागं पुढं करणं चालू आहे. पण तुम्ही किती पण मागं पुढं करा, पण तुम्हाला 1 रुपया देणार नाही मी.
अरे पैसे बिशे नको देऊ, फक्त आपली रात्रीची 90ची सोय करत जा तेवढी.
हाव ना, म्हणजे माझ्याच पैशाची 90 पेतान आणि मलाच टिंबून काढसा.
बरं चल, पिंट्या उठलाय, शोधतोय तुला, मम्मी कुठे गेली म्हणून.
बरं बरं चला, बरं चला येते शांताबाई. वय वय ये, जाऊ आपण बँकेमध्ये सकाळी आणि आणू पैसे काढून. होय होय.
शांते, तुला पाणी प्यायचं होतं ना, पाणी आणू काय?
पाणी बिनी काय नकोय मला.
अगं आताच म्हणली होतीस ना तुला पाणी प्यायचंय म्हणून.
पण आता नाही प्यायचं, मगाशी प्यायचं होतं. चालून चालून नुसतं आज हाऊस झाली, नुसतं पाय दुखू राहिलेत.
शांती, तुपले पाय दुखत आहेत? अगं मग मला सांगायचं की दाबून दिले असते मी. तू बस बरं इथं, मी दाबून देतो. बस, ये लवकर ये, चल.
पाणी द्यायला नाही नाही म्हणत होते, आता पाय दाबताय. का टाइम आता हे बाबू.